हाय बच्चा कंपनी आणि त्यांचे आई बाबा, काका काकू, मामा मावशी, आजी आजोबा. आता मुलांच्या परीक्षा संपल्या असतील किंवा संपणार असतील आणि तुम्हा सगळ्यांना वेध लागले असतील ते सुट्टीतल्या ट्रॅव्हल प्लॅन्सचे आणि मुलांसाठीच्या स्पेशल कॅम्पचे.
ढणटण. आणि म्हणूनच आम्ही आता अनाऊन्स करणार आहोत तो गेल्या वर्षी मुलांनी सुपर डुपर एन्जॉय केलेला Farm Camp, म्हणजे चक्क शेतावरती घडणारा एक स्पेशल कॅम्प, ज्याचं नाव आहे My Plate My Planet, the food awareness camp. मग आता या कॅम्पच्या बॅचेस नेमक्या किती आणि कधी आहेत, त्याचबरोबर त्यासाठी लागणारा एज ग्रुप काय आहे, कॅम्पला येण्याची प्रवासाची व्यवस्था कशी असणार आहे, इथे राहण्याची व्यवस्था कशी असणार आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे या कॅम्पची फी किती आहे, या आणि अशा अनेक प्रश्नांना उत्तर देण्यासाठीच आम्ही या पोस्ट बरोबर, या व्हिडिओ बरोबर जी लिंक दिली आहे त्याच्यावरती क्लिक करा. तिथे जी सगळी माहिती दिलेली आहे ती शांतपणे सावकाशपणे सगळी वाचा. त्याच्याबरोबर दिलेला जो फॉर्म आहे तो भरून आम्हाला पाठवून द्या. हा ऍडव्हेंचर कॅम्प नाही,
पण मुलं आउटडोअर खूप धमाल करणार आहेत.
हो, हा आर्ट आणि क्राफ्ट कॅम्पही नाही,
पण मुलं खूप क्रिएटिव्ह काही काही करणार आहेत.
हा स्पोर्ट्स कॅम्प तर नाहीच नाही.
अ, पण मुलं खूप धमाल खेळ खेळणार आहेत.
पण मग कसला कॅम्प आहे ते मात्र आता आम्ही तुम्हाला सांगतो. हा आहे the food awareness camp.
म्हणजेच अन्नभान. हे अन्नभान म्हणजे आपलं अन्न कुठून कसं येतं, अगदी या सगळ्यापासून ते आपण जे खातो त्याचा या आपल्या पृथ्वी नावाच्या घराशी, इथल्या वातावरणाशी काय संबंध आहे याचं भान देणारा कॅम्प.
आणि हा कॅम्प आहे चक्क खऱ्याखुऱ्या शेतामध्ये, म्हणजे आनंदाच्या शेतामध्ये. आम्ही दोघं म्हणजे मी राहुल आणि ही संपदा कुळकर्णी, आणि हे आहे आमचं Farm of Happiness या इथे कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. आणि इथे आम्ही भात, नाचणी, वरी, हळद, मिरची, कोथिंबीर, मिरी, कंद, पालेभाज्या, भाज्या, केळी, आंबे, काजू, कलिंगड, अननस, नारळ, हो हो असं खूप काही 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 पिकवतो.
शेतात गाई म्हशी, कोंबड्या आहेत, झाडं आहेत, करवंदाच्या जाळ्या आहेत,
झाडांवरती पक्षी, फुलपाखरं, कीटक आहेत, विहीर आहे, मचाण आहे, गवत आहे,
डोंगर आहेत, दऱ्या आहेत, खूप काही आहे. आणि या सगळ्यांबरोबरच आम्ही अन्न, निसर्ग, पृथ्वी या सगळ्यांबरोबरच्या नात्याबद्दल नव्याने खूप काही शिकलो. कवितेतल्या किंवा ऍड्स मधल्या शेतात आणि खऱ्या शेतात खूप फरक असतो बरं का.
हम्म गाईच्या दुधातून आपल्या सगळ्यांना आवडणारं चीज, पनीर, बटर, आईस्क्रीम हे बनतं हे खरंय, पण सगळ्या जगाला हे रोज रोज सारखं सारखं आणि हवं तेवढं मिळेल एवढं दूध गाई म्हशी खरंच देतात का?
आपले आवडते potato chips, chicken, fish, cold drinks, corn किंवा अगदी ब्रेड, पोळी, भात, न्यूडल्स या सगळ्यांचा पृथ्वीवरच्या वाढत्या तापमानाशी संबंध कसा आहे?
हम्म आपण सारखं काहीतरी खातोय, मागतोय आणि ते सुद्धा प्लास्टिकमध्ये पॅक करून हवं तेवढं, हवं तसं, हवं तेव्हा, हवं तिथं मिळतंय. पण ज्यामुळे फक्त आपलीच नाही तर आपल्या या प्लॅनेटची पण तब्येत बिघडते, हे माहितीये ना?
आपल्या अन्न पुरवणाऱ्या मधमाशीचं अन्न म्हणजे तिनं स्वतःसाठी कष्टाने गोळा केलेलं मधही आपण तिच्याकडून का बरं हिरावून घेतोय?
फक्त झाडं, गायी, कोंबड्या हेच काही आपल्याला अन्न देत नाहीत, तर त्या उलट सगळेच प्राणी, पक्षी, मुंग्या, किडे आपल्याला अन्न मिळण्याच्या कामात मदतच करत असतात. पण यासाठी आपण कृतज्ञ आहोत की आपण त्यांच्यावरच रूल करू पाहतो आहोत. पुस्तकी शिक्षणाच्या पलीकडचा हा अनुभव जितका कमाल आहे तितकाच धमालही आहे.
आणि म्हणून तर हा special camp My Plate My Planet.
या कॅम्पमध्ये असणार आहेत farm activities, nature trails, farm आणि ground games, group challenges, slide shows, खेळ, D I Y activities, brainstorming session सुद्धा.
काय मग तुमच्या मुलांना सामील करायचं का या फूड वॉरियर्स सेनेत?
मग आता या कॅम्पच्या बॅचेस नेमक्या किती आणि कधी आहेत, त्याचबरोबर त्यासाठी लागणारा एज ग्रुप काय आहे, कॅम्पला येण्याची प्रवासाची व्यवस्था कशी असणार आहे, इथे राहण्याची व्यवस्था कशी असणार आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे या कॅम्पची फी किती आहे, या आणि अशा अनेक प्रश्नांना उत्तरं देण्यासाठीच आम्ही या पोस्ट बरोबर, या व्हिडिओ बरोबर जी लिंक दिली आहे त्याच्यावरती क्लिक करा. तिथे जी सगळी माहिती दिलेली आहे ती शांतपणे, सावकाशपणे सगळी वाचा. त्याच्याबरोबर दिलेला जो फॉर्म आहे तो भरून आम्हाला पाठवून द्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमच्या छोट्यांच्या मित्रमैत्रिणींनीही या फूड वॉरियर सेनेत सामील व्हावं असं जर का तुम्हाला वाटत असेल तर त्यांच्या आई वडिलांना हा व्हिडिओ किंवा ही पोस्ट पाठवून द्यायला अजिबात विसरू नका.
मग बच्चा कंपनी, लवकरच भेटूया आपण या स्पेशल कॅम्पमध्ये. My plate my planet.
My plate my planet.